नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांबार. त्यासाठी लागणारे साहित्य: तूर डाळ एक वाटी भिजून घेतली, दोन कांदे कापून घेतलेत, दोन टमाटे कापून घेतलेत, पाव किलो भोपळा कापून घेतला, हळद, लाल तिखट, तेल व मीठ. आता आपण सांबारची डाळ शिजवून घेऊ. त्यात आपण टमाटा घालून घेऊ, कांदा, त्यात आपण भोपळा घालून घेऊ, पाणी घालून घेऊ, अर्धा चमचा हळद, थोडे तेल घालून घेऊ. आता आपण झाकण लावून डाळ शिजवून घेऊ. आता आपण झाकण काढून बघू आपली डाळ शिजली का. आता आपली डाळ शिजली, आपण फोडणीचे साहित्य बघून घेऊ. गूळ, राई, जिरे, तडके मिरची, सांबार मसाला, लाल तिखट, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, तेल व मीठ. आपण गॅस चालू करून घेऊ. भांड्यात तेल घालून घेऊ. एक चमचा तेल. आपले तेल आता आपले तेल गरम झाले, आपण राई घालून घेऊ, जिरे, हिंग, तडक्याची मिरची व कढीपत्ता. त्यात आपण डाळीतला भोपळा घालून घेऊ.
लाल तिखट घालून घेऊ दोन चमचे, सांबार मसाला तीन चमचे. आता आपण हे परतून घेऊ. आता आपला मसाला छान परतून झाला, आपण त्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊ. त्यात आपण आता डाळ ओतून घेऊ. थोडे पाणी घालून घेऊ. कोथिंबीर घालून घेऊ. चिंचेचा कोळ घालून घेऊ. थोडासा गूळ घालू. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. मध्यम गॅसवरती आपण सांबार उकळून घेऊ. आता आपले सांबार छान उकळले, आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
सांबारची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.